नमस्कार. अश्विन खूपच तावातावात सुभेदारांच्या घरात आलेला असतो. अश्विनचा राग बघून पूर्णाजी अश्विनला विचारते, अश्विन अरे काय झालं, काय एवढा चिडला आहेस? त्यावेळेला अश्विन बोलतो, पूर्णाजी तन्वी कुठे आहे? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी तन्वी असेल की तुमच्या बेडरूममध्ये, ती दुसरं कुठे जाणार आहे? घरातल्या माणसांशी बोलणं, हसणं, खेळणं तिला काही जमतं का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी फक्त तन्वी कुठे आहे ते सांग. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, आम्ही काही तिच्यावरती लक्ष ठेवून नाही आहोत किंवा ती बाहेर जाताना आम्हाला सांगत नाही, असेल तिच्या बेडरूममध्ये, नाहीतर गेली असेल बाहेर, आमच्याशी या पद्धतीने बोलायचं नाही अश्विन. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मम्मा सॉरी, खरंच माफ कर, आणि तो लगेच वरती निघून जातो. तर प्रिया छान अशी गाणी ऐकत असते. अश्विन 4-5 वेळा तन्वीला म्हणजेच प्रियाला हाक मारत असतो, पण तिचं मात्र लक्षच नसतं. ती खूपच चिडलेली असते. ती गाणी ऐकण्यात मग्न असते आणि स्वतःशीच बोलत असते. सोडणार नाही एकेकाला, एकेकाची वाट लावीन. तेवढ्यात अश्विन मोठ्याने ओरडतो, तन्वी. पण काहीही केल्या ती आवाज देत नसते. शेवटी अश्विन तिच्या जवळ जातो आणि गाणी बंद करतो. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने ओरडते, अश्विन काय चाललंय तुझं? अश्विन तू माझी गाणी का बंद केलीस? बोल अश्विन बोल, काय आगाऊपणा आहे? त्यावेळेला अश्विन कसलाही विचार न करता प्रियाच्या सटकन अशी कानाखाली मारतो. तर इकडे पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना काय झालं असेल? अश्विन किती चिडलाय बघितलंस ना? तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे, खरं तर अश्विन चिडलेला आहे हे मला सुद्धा दिसलं, पण तो असं का वागतोय तेच समजत नाही, मला तर कळतच नाही आहे. आणि आता तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे अश्विनला कसं समजवायचं तेच मला कळत नाही. पण अश्विन काहीतरी काहीतरी असं त्याला कळलंय ज्यामुळे त्याचं काहीतरी बिनसलंय. तेवढ्या तिकडे प्रिया मोठ्याने ओरडते, काय चाललंय तुझं? तू माझ्यावरती हात का उचललास? तेव्हा सायली आणि अर्जुन तिथून जात असतात. त्यावेळेला सायली मोठ्याने बोलते, काय झालं अश्विन भाऊजी? तेव्हा मात्र अश्विन प्रियाचा हात धरतो आणि प्रियाला फरफटत फरफटत खाली घेऊन येतो. सायली पाठीकडून ओरडत असते, अश्विन भाऊजी सावकाश थांबा, काय करताय तुम्ही हे? त्यावेळेला कल्पना मोठ्याने बोलते, अश्विन थांब, काय चाललंय तुझं? अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, तू हे अशा प्रकारे वागलेलं मला आवडणार नाही. खरं तर या मुलीची लायकीच ती आहे, तिला या घरातून बाहेर काढलंच पाहिजे. पण तुला ही गोष्ट एवढ्या लवकर समजली याचंच मला आश्चर्य वाटतंय. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, मम्मा का तुम्ही माझ्या जखमेवरती मीठ चोळायची कामं करताय? जरा विचार कर काय वागतेस ते. तेव्हा लगेच कल्पना बोलते, मला काही विचार करायचा नाही, तू काय वागतोयस ते तुला दिसतंय का अश्विन? तुझं वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत तुला? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पटतंय मला सगळं, पण या मुलीने माझा विश्वासघात केला. या मुलीवरती मी विश्वास ठेवलेला ना, मग ही मुलगी अशी का वागली? या मुलीला असं वागायची गरजच काय होती? किती खोटारडी निघाली ही मुलगी, हिला मात्र मी आता कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया म्हणते, अश्विन मी काय केलंय, तू असं का बोलतोस माझ्याशी? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, खोटारडी आहेस तू, खोटारडी, सगळं काही लपवून ठेवलंस आणि आता परत बोलतेस की मी काय केलंय. अगं तुझे किती खोटेपणे मी सर्वांसमोर आणू. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन पुरे, अरे तू माझा सगळ्या घरच्यांसमोर तमाशा करतोयस, तुला कळतंय का? त्यावेळेला अश्विन बोलतो, हो का, मी तुझा तमाशा करतोय, मग तुला एक गोष्ट कळाली नाही? तन्वी कसं वागायचं हे तुला समजत नाही, त्याला मी काय करणार? पण आता मात्र बस झाला तन्वी, कारण आता गोष्टी हाताबाहेरच गेल्यात. कितीही काही झालं तरीसुद्धा तुला एक गोष्ट कळतच नाहीये तन्वी, कसं वागायचं ते समजतच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, मला समजत नाही, नाही समजत ना तर नको समजू देत, पण तू काय वागतोयस ते तुला कळतंय? जरा विचार कर, तुझ्यामुळे मला त्रास होतोय आणि खरं सांगायचं तर तुझ्या या गोष्टी मला नाही पटत आहेत. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जायला लागल्यात. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, प्रिया तू जे काही केलंस ना ते चुकीचं केलंस. त्यावेळेला प्रिया बोलते, पण मी काय केलं ते तरी सांगशील? मला मी काही चुकीचं केलं नाही असंच वाटतं, पण तरीसुद्धा मी तुला एकदा विचारतेय, मी काय केलं? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मधुभाऊंच्या केसमध्ये तुला मधुभाऊ निर्दोष आहेत हे माहिती असताना सुद्धा तू मुद्दामून खोटी साक्ष दिलीस ना, हे मला सत्य आताच कळालंय. आणि तू मात्र त्या दिवशी हे मला कळून सुद्धा स्वतःवरती विश्वास ठेवायला लावलास आणि मी तुझ्यावरती विश्वास ठेवला तन्वी, पण त्या विश्वासाचं काय? त्या विश्वासाला तर तू तडा दिलास. मी नाही तुला माफ करणार कधीच, तू जे काही वागलीस ना त्या गोष्टीसाठी. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन अश्विन अरे ऐक ना रे, अरे मी हे सर्व मुद्दामून नाही केलं, माझ्याकडे पर्यायच नव्हता, मी काय करणार होते, तू तरी समजून घे ना.
तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला काहीच समजून घ्यायचं नाही, सगळं काही हातातून निघून गेलंय आणि मला आता या गोष्टीवरती अजिबात बोलायचं नाही आहे. का असं वागतेस तू, का? तेव्हा मात्र तिला खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी हे समजलं का तुम्हाला? आम्हाला तर हे माहितीच होतं, पण तुमचा विश्वास होता ना, म्हटल्यावरती काय करणार, आम्हाला गप्पच बसावं लागलं. शेवटी तुम्ही बोलाल ती पूर्व दिशा, नाहीतर पुन्हा तुम्ही बोलाल ना सायली तू आमच्या संसारात ढवळाढवळ करतेस म्हणून. पण काय आहे ना, संसार करण्यासाठी तशी मुलगीसुद्धा लागते, ती प्रिया नाही, ती प्रियाची लायकीच नाही आहे. आणि खरं सांगू का अश्विन भाऊजी, मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की तुम्ही नको त्या मुलीवरती विश्वास ठेवलात आणि स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेतलात. तेव्हा लगेच सायली बोलते, पुरे, आता हा विषय ताणू नका आणि मला आता हा विषय अजिबात ऐकायची गरजच वाटत नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेरच जातील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा विषय ताणायचा नाही. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, अगदी बरोबर, विषय तर ताणायचाच नाही, पण तू घराबाहेर व्हायचंस, कारण मला तू या घरात नको आहेस. तन्वी, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही आणि तू प्लीज या घरातून जा, निघून जा, कायमची निघून जा. तेव्हा मात्र प्रियाला खूपच वाईट वाटत असतं. प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणण्यात इंटरेस्टच नाही आहे. खरं सांगू का, हा विषयच मला वाढवायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, सगळं संपलंय ना, असंच वाटतंय ना तुम्हाला, पण एक ना एक दिवस तुम्हाला माझी गोष्ट समजेल आणि त्या दिवशी मात्र तुम्हाला कळेलच की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र तिला खूप राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.